अशी बसली आहे. काय करणार? असे चालले.
ये तो मेरी स्कर्ट बना दी इसने.
म्हटलं भांडण चालले.
अभी बस कर रहा उधर.
बस करे ते ढेले पेगे.
डांटेगा मुझे और दीदी को डांटेगा.
बापरे.
तू नहीं आई तो हम बोलेंगे.
हा, हे
असा बेल्ट बनवला आहे. हे बघा, असा बेल्ट लेस लावून. तर हे बेल्ट एवढं आवडलेलं आहे सर्वांना खूप सारे. म्हणजे लटकन असे मोती लावून, मी लटकन पाठीमागं पुढून बेल्ट लावून असं डोरी नॉट्स काही पण म्हणू शकता, तसा बेल्ट बनवला आहे. कोणी विश्वास करा ना तर म्हणते ड्रेसवर शिवला आहे. ठीक आहे, ड्रेसला. तर असे खूप सारे ऑर्डर आलेले आहेत शिवण्यासाठी. मला पण खूप आवडले. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. चला, इथं मी बसलेलं दिसत असेल तुम्हाला. आज मला पपवाही आणि मा पाठीमागच्या हुकाचा ब्लाऊज कटिंग करायचा आहे. तर त्याच्या आधी म्हण म्हणलं ह्या ताईंचं का नाही माझ्यापाशी एवढे ब्लाऊज झाले, वीस स्वतः शिवतात आणि माझी फिटिंग इतकी आवडती ह्यांना. आता बाहेर गेलेत तरी बाहेर न शिवायला येतात. ठीक आहे, प्रतीक्षाताई नाव आहे यांचं. बाहेर गेलेत, रिटायर झालेत तरी इथंच राहतात, दिल्लीमध्ये जॉब करतात, तर तिथून येतात शिवण्यासाठी. तर बाहेरूनच आणून टाकला आहे ताईने. आता हे मला गिनती नसेल, वीसच्या वर ब्लाऊज झाले ताईंचे. तर हा पपचा शिवायला सांगितला, तर मी म्हणलं ठीक आहे. आणि पाठीमागच्या हुकाचा. तर त्याआधी म्हणे कपडा घेतला आहे एक मीटर. पप बाहीला जास्त लागतो. तर कॉल केल्यानंतर ताईंनी सांगितलं आहे की बघा बसला तर ठीक आहे, नाहीतर थर्टी सिक्स साईजचा आहे. ठीक आहे, तर मी म्हटलं ठीक आहे, अर्धा मीटर मागवून घ्या, यांनी सांगितलं आहे ताईंनी. तर मी बघते आता सर्व काय करते, पहिल्यांदा इस्त्री करून घेतलं ना तर ठीक राहतं, कारण इकडं तिकडं फोल्ड झालेले असतात. आता का नाही जे अस्तरला करून घेतलं, गाईची बडबड इतकी चालू आहे, इतकी चालू आहे. आधीमध्ये गाई किती मजा करते, किती हसा येतं बघा तुम्ही, लय म्हणजे लय मजा केलेली आहे. तर मेन फॅब्रिक आहे त्याला पण मी प्रेस करून घेते, कारण ह्याच्यावर पण जे पण आपण प्रेस करून पहिल्यांदा घेतलं का नाही, इस्त्री बंद करते अधूनमधून, कारण चिटाकलं कपडा आहे. तेवढी महागातली साडी, चांदणी चौकमधून आणलेली साडी आहे. अशा साडीचे ब्लाऊज खूप झाले, खूप म्हणजे खूप, तुम्हाला सांगू शकत नाही एवढे. ही ताईंचा एक फक्त मेरून कलर आहे, अजून एक होता मेरून, नाहीतर ब्लूमध्ये तर खूप साड्या झाल्या, येलो आणि असे आणि पिंक, राणी, असं म्हणजे इतके कलर झाले. म्हणजे हेच येईल तुम्हाला आतले जे छोटे छोटे डॉट आहेत ना प्रिंट, तसे फक्त कलर वेगळा, साडी तशीच. तर चांदणी चौकमधलं खूप सारे आणलेत. तर चला माझं झालेलं आहे आता प्रेस करून कपडा घेतलेला आहे, ही हाय लेस आणि फोल्ड करून घेते कपड्याला व्यवस्थित, नाहीतर जसं ठेवलं तसंच मग खराब होईल. फोल्ड करून घेतलेला आहे, थोडंसं आत कंबर मापून म्हणजे मोजून घेते कंबर किती आहे, कारण ह्यो पण मीच शिवलेला आहे बघा, इंटरलॉक वगैरे करून मीच शिवून दिलेला आहे ताईंचा. त्यांची मापं आहेत माझ्याकडं, तरी पण मी हे ताईंनी पाठवलं आहे. तर चौतीस आहे कंबर ताईंची, छत्तीस छाती आहे. तर आता मला का नाही गळा उंची आहे त्यांची साडे चौदा, ठीक आहे, साडे चौदा. पहिला त्यांनी साडेतेराची दिलेली, साडे चौदा आहे. तर इथं झालं आहे आता मापं घेऊन चला कटिंग करणार आहे. गाईच्या आली.
ना मम्मा, दादू अभी ब्रश कर रहा है उधर.
क्या है? बस करे ते ढेले पेगी.
डांटेगा ना मुझे और दीदी को डांटेगा.
हाँ.
तू नहीं आयो तो हम बोल डांटेगा ना.
बापरे. हा, ही डिझाईन खूप छान वाटते बरं का ब्लाऊजची. तुम्हाला स्पीडमध्ये दाखवले.
चला आता ब्लाऊज कटिंग करणार. गाईची बडबड ऐकली, परत ऐक.
छत्तीस छातीची आहे ना आपला चौथा भाग नऊवर करते मार्किंग, कारण सव्वा मीटर कपडा आहे, त्याच्यामध्ये का नाही चौदा इंच आपल्याला ब्लाऊज बनवून रेडी कंप्लीट करायचा आहे. त्यामुळं ना हे टी व्हीचा आणि फॅनचं, फॅनच्या बिना होईना झालंय कटिंग, आणि फॅन लावला की उडायला लागले, म्हणून तुम्हाला तुमच्यासाठी मी बंद केलेला आहे. स्केल नाही करते. आणि कपडे पण असे आहेत ना, अस्तर इथं लवकर पण भेटत नाही. मला साडे तर आता मार्किंग केलंय मी. आणि आता आपल्याला सव्वा मीटरमध्ये का नाही जोड लागतोय का काय करायचं, म्हणजे पुढच्या पार्टचा आपल्याला ब्लाऊज शिवायचा, ठीक आहे. पुढच्या हे जो क्रॉस पट्टीवाल्या फोर टक्स आणि बॅक हुकाचं शिवायचं आहे, पुढं नाही. तर ह्याच्यामध्ये आता मला बसायला पाहिजे, सव्वा मीटर मागवला आहे मी, बघू आता काय होतंय. मुलं पण टी व्ही बघायला लागले ना, उडायला लागले फॅन बंद केलं की गरम होते मला मरणाचं. तर ताई केलंय बाहेर, वाईट वाटतो, त्यालाही चांगले आहेत.
सुवर्णाताईंनी काल कमेंट केलेली की माझी माप पहिली टाकलेली ताई चौथी छातीचा, ताई उंची किती हे वगैरे मी म्हणजे कुठल्या व्हिडिओवर आहे हे विसरून गेले. चला तुम्हाला मी सांगत सांगत माझ्या टक्स पण लावून घेते. तर सुवर्णाताई तुम्ही का नाही आता मला परत ह्या व्हिडिओवर कमेंट करा. कोणत्याही व्हिडिओवर कमेंट केली की मला वाय टी वाय टी स्टुडिओमध्ये येईल, मग ते व्हिडिओचं मी स्क्रीनशॉट घेईन आणि तुमचा माप मी काढीन पेपरवर आणि तुम्हाला मी से हे करते, व्हिडिओ बनवून टाकते. जे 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 अशी माप आहेत ना ती टाका आणि सुवर्णाताई तुम्ही टाका. आता मी कटिंग तुम्हाला दाखवते व्यवस्थित प्रॉपर तुमची ब्लाऊजची मापाची कटिंग दाखवते, ठीक आहे. तर चला आता पुढचा पा पार्टवर मी मागचेच फ्रंट पार्टवर बॅक पार्टचं माप टाकते पहिले आणि फ्रंट पार्ट कटिंग करून घेतलेला आहे बॅकचाच हिसाबाने. तर चला आता एक दोन्ही पण फ्रंट बॅक झालेला आहे. तर एक इंच साडे चौदा उंची तर साडे पंधरा घ्यायचं असतं, एक इंच वाढवून. त्यात मी इथं दोन इंच वाढवून घेतलेत, कंबरपट्टीसाठी सुद्धा घेतलेलं आहे. ठीक आहे, तर टोटल म्हणजे मी असं अडीच इंच वाढवून घेतलेले आहेत, कारण कंबरपट्टी थोडीच रुंदीला ठेवणार आहे. आणि फ्रंट पार्टचं बघा मी आतून अर्ध्या इंचानं कटिंग करून घेतलं. आता क्रॉसपट्टी घ्यायची आहे आणि त्याच्या आधी गो गळ्याला थोडंसं राऊंड लावलं आणि क्रॉसपट्टी अशी कटिंग केली. परत चला गायू आली बडबड करायला, बडबड ऐकते.
देखो,
बघा नाखून कितना बड़ा हो गया गाय का, ऐसे कैसे हो गया? कितना बड़ा दिख रहा कि नहीं आपको?
ये तो धागा है, धागा मतलब धागा ही आपका जब खोलेगी उधर है.
दिख रहा है? थका थका. हाँ, बॅग काय तुम्हारी तो माहिती आहे का? अच्छा मी होते कुणाची आहे, कुणाची तरी आता काहीतरी होतं.
गायची बडबड ऐकली, चला पप भाई कटिंग करणार आहे.
फ्री फ्रील भाई आहे ना, पफचे पफचे भाई आहेत, फ्रील पण नाही. तर ह्याच्यासाठी ॲडजस्टमेंट करत आहे जे आहे त्याच्यात बघू. सगळे साईडने मी प्रॅक्टिस करते की इथून तिथून बसतंय का, कारण व्हिडिओ बनवणं खूप मोठं होऊन जाईल. मग त्यामुळं ना इकडून तिकडून पहिलं पाहिलं म्हणजे असं फोल्ड करून परत अशी फोल्डिंग टाकली तर बघायचं चाललेलं आहे कुणीकडून बसतंय. बाहीचं माप एकदम परफेक्ट. बडी मुश्किलनं एक साईड बसलेला आहे. हो का, मी किती गिरगुटा काला केला आहे, <laughs> एक साईडला बसलेला आहे. बघू आता, बघितलं का प्रतीक्षा ताई, किती हे असतं फुग्याच्या बाहीला, म्हणून खूप म्हणजे जपावं लागतं कपड्याला.
अरे, बहुत हल्की लग रही, काटो.
हाँ, बाद में रुको ना अभी थोडा.
काट देती हूँ ना.
क्या?
ये देखो क्या आया है.
हाँ, एक काहीतरी दिलेलं आहे. आता चला एक बघा, दिसायला बाजू किती वाटते पण कपडा किती जातो सगळा वाया, त्याच्यात एवढं तुकडं काय कामाचे, तसं असतं. पण शिवणार ते शिवतेत ना त्यांना कळतं, म्हणजे थोडंफार शिवायचं जे शिकतेत
बेल्ट बेल्ट.
अरे
ते, जे काहीच येत नाही ना शिवायला त्यांना काहीच कळत नाही. इतनी सी तो बाजू है, ऐसे कैसे असं म्हणते. तर प्रतीक्षा ताई शिवतात स्वतः, त्यांना कळतं. पण त्या माझ्याकडे टाकतात बरं का, लई चांगल्या आहेत, त्यांचं काय नाही. त्या म्हणल्या ताई बिंदास तुम्ही मागवा, मी सव्वा मीटर मागवलाय. ठीक आहे, काय नाही. चला आता हळू आ आपल्याला का नाही वर पण एक हे देऊ आपण, इथं दिलं मी एक, इथं एक देऊ आपण.
ये है क्या वैसे?
हे बघा इथून दिलं मी.
ये है क्या?
वाह दीदी,
आणि आता आपल्याला द्यायचं आहे पुढच्या पार्टचा.
मैं भी प्लीज खोल सकती हूँ इसको? प्लीज मैं भी इसको खोल सकती हूँ?
हे पफमध्ये दिलं दिलं तर म्हणजे द्या अगर ना द्या चालतं, पण दिलेलं थोडंफार
क्या है ये?
दीदी,
ना चांगलं लागतं.
हाँ, क्या
क्या है ये?
मैं खोल सकती हूँ?
बेल्ट है?
कोणता बेल्ट मी दिलं.
है, क्यों, क्या हुआ?
असं दिलेलं आहे खिशाकार. ठीक आहे, एक झाली बाजू कटिंग करून, आता दुसरी.
हाँ मम्मी, टूटा हुआ है.
तर चला, गाय माझ्या अशी बसली. काय करणार? असे चालले.
ये तो मेरी स्कर्ट बना दी इसने.
बेल्ट मागवलेला मी, तो डॅमेज आलाय, अं, त्याचं निघाले आहे ना.
मुझे
वापस डाल दो, मैसेज रिप्लाय डाल दो. आणि ही म्हणती त्याच्यातलं भांडण चालले.
मम्मी, मैंने इसे छोटा कर दिया, देखो.
कैसे कैसे टूट जाएगा? ऐसे मत कर भाई, तू वापस कर. सोनी, डाल दे मैसेज. शिवीगाल बघा ती.
पुस्सा पुस्सा.
कशी म्हणते की म्हणजे मैं पापा को बोल दूंगी ना, वो छीन लेंगे, छीन लेंगे. तो बड़े तू चारी करेगी क्या पापा को अभी? हैं?
देखो, बोलते हैं मैं कैसे कला करना है.
ये लो बेटा.
क्या बात करते? दे दे दे.
मुझे
चला, जोड बसणार आहे, ठीक आहे. बाजूला इथं जोड इकडं म्हणून आता हे बघा, इकडं वरच्या साईडला नाही, साईडला जोड बसणार आहे.
दो टूटा हुआ है, दो. दो ना.
त्यासाठी आता मी हे साईडला करते, दुसरं कटिंग करून घेते कपडे. तर पाहू शकता कसे कचरा कचरा पडले आहेत आपल्या घरात. आणि हो का असं, कारण कचरा कचरा ह्याच्यासाठी आता ती साडी फॉल लावायला जाते. तर हे बघा किती सगळे, म्हणजे काय सांगू तुम्हाला. ह्याच्यात जोड लावायचे आता मला. हे हे आहेत ना, आता हा ह्याला जोड आणि जोड. डोकं दुखायला लागलं. <laughs> प्रतीक्षा ताईला आता कॉल करते. चला, आता मी स्टार्ट करते, ठीक आहे, जोड लावून. आणि आता पिलूला मोबाईल देते थोडं, मी पण ब्रेक घेते, पाणी पिते थोडं. पाणी दियाय नाही बेटा आज म्हणजे.
घरातली साफसफाई करून घेतली. गायू आली परत, कंगी अ, खराब झाली माझी केस म्हणून केले. तर चला, बाय, टेक केअर. गायू पण बाय करते.